अरे हो हो हो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच कुठे जेवणाचं? अहो काय दाखवायला नव्हतं म्हणून म्हटलं आपल्याला चपात्या येतात त्या तरी दाखवूया. सांगा बघूया व्हिडिओ बघून मला चपात्या जमतात की नाही. पुढे बघा आणि सांगा कमेंट करून. चला व्हिडिओ बघा.
आज जरा खूप वेळ झोपलेलो, सगळं जागरण वगैरे सगळं निवडलं आणि रात्री झोपायला खूप लेट झालेला. सो आज जरा आराम केला. आता चहा वगैरे करू, पिऊ आणि मग पुन्हा भेटू तुम्हाला. राहिलेले ते एडिट केले आणि आता अपलोडला ठेवलेत. आता मी जाणार बाहेर काम करायला, म्हणजेच हे रान काढायचं आहे. आज पाऊस नाही आहे तर रान काढून घेऊया. त्याच्या अगोदर थोडीशी फ्रेश वाटण्यासाठी आपली फेवरेट चाय थोडी थोडी तर पाहिजेच. कमी केले पण कोरी चहा असेल तर चालते, दुधाची चहा नको. केलेल्या करंजा होत्या. तुमच्याकडे करतात का गणपतीला करंजा, किंवा तुमच्याकडे काय करतात ते नक्की कमेंट करून सांगा. करंजा हां, कोरडं खाल्ल्यावर बोलता येत नाही, नंतर सांगतो. छान आहे, पिठाची होती करंजी, छान आहे. म्हणजे बेसनचं पीठ वगैरे घालून करतात ना ती वाली करंजी. दुसरी बनवली ती रव्याची करंजी, पण आता खाल्लं ते बेसनची. काल थोडीशी साफसफाई झाली, आता बाकीची करायची या साईडची किंवा मग या साईडची एवढी. मी ही एवढी साफ करायचा विचार करतो आहे, कारण तिकडे हात घातला तर पूर्ण दिवस पाहिजे तिथपर्यंत साफ करायला. त्याच्यापेक्षा हा एवढा भाग किचकट आहे पण थोडासा आहे, हा साफ करून घ्यायला बरं पडेल मला. पण इथे प्रॉब्लेम काय माहिती आहे, हे लॉनमधलं ना वेचून वेचून काढावं लागतं, कारण आतमध्ये लॉन आहे बघा, जास्त वेळ लागतो.
या वर्षी खूप दिवसांनी दिसल्या या. तुमच्याकडे यांना काय म्हणतात नक्की सांगा. अगोदर खूप दिसायचे पण आता खूप कमी झाल्या, प्रमाण यांचं खूप कमी झालं.
ही चिकट माती आहे आणि हे रान एवढं घट्ट झालं ना ते निघत नाही लगेच. खाली आता कोयतीने उकरून काढावं लागेल किंवा बघा किती घट्ट आहे ते, अवघड आहे, खूप वेळ जाणार आहे काढायला आता.
हे सगळं काढायला लागतंय बारीक बारीक, कारण इथे पण मला सोडायचं आहे लॉन.
हातात मोबाईल घेऊन व्हिडिओ काढायला खूप कंटाळा आलेला. म्हटलं एका ठिकाणी स्टँड लावलं आणि अडकवून दिलं आहे. बघा आता टेन्शन नाही, मस्तपैकी काम पण चालू, व्हिडिओ पण चालू. मोबाईल त्याचं काम करत आहे, आपण आपलं काम करूया. ह्या ना बारीक बारीक रानात ना खूप कंटाळा आला. एकदा विचार केलेला मोरं ते बंद करूया, पण म्हटलं नको.
इकडे आता आमची टाकी भरली, काकीने पाणी लावलं होतं, पण काय आलंय इकडे रान मरणाचं वाढलंय आता. तर हे उद्या परवा याचा पण निकाल लावून टाकायचा आहे. एवढं तरी झालं, ते सरसकट रान काढायला परवडतं. निवडून निवडून काढायचं म्हटलं ना वेळ खूप जातो त्याच्यात. कारण हे लॉन वाचवा, रान काढा, त्यात दुर्वांचं रान आहे ना, निघत नाही लगेच.
आज जरा पावसाने उघडीक दिली आहे, म्हटलं पटापट एक साफ करून टाकूया, कारण गणपतीच्या अगोदर पाऊस होता आणि नंतर पुन्हा गणपतीत कसं आहे सगळं तिकडे जायचं यायचं आईचं करायचं, त्याच्यामुळे वेळ मिळत नव्हता, त्याच्यामुळे नाहीच जमलं. आता म्हटलं पाऊस गेला आहे तर म्हटलं काम करून घेऊया, कारण पुन्हा जर पाऊस चालू झाला तर मग हालत बेकार होईल. त्यापेक्षा आत्ताच काढलेलं बेस्ट आहे. चलो काम करेंगे.
आज इथून इथून एवढं, हे इथून तेवढं तिथपर्यंत, आणि इथून हे एवढंच झालं. हे ना हे लॉनमधलं आणि ह्या झाडातलं ना बारीक बारीक काढायला वेळ लागतो. ते सरसकट काढायचं असतं ना तेवढ्यात सगळं रिकामी झालं असतं काढून.
एक बाजू तर पूर्ण झाली, आता दुसरी बाजू करून घेऊया. इथे ना ओव्याचं झाड आहे, त्याच्यामुळे ना ते हळूहळू काढावं लागतं, कारण ओव्याचं जे हे असतं ना फांद्या खूप नाजूक असतात, जरासं जरी ताण पडला ना की लगेच मोडतात. त्याच्यामुळे ना खूप जपून जपून ते काढावं लागतं.
हे बघा, इथे सगळं ओव्याचं झाड आहे आतमध्ये नारळीच्या मुळात. आणि मी पण काय केलं, रान बाहेर नाही टाकलं, नारळीच्या मुळाचं सगळं टाकलं आहे, जेणेकरून त्याच्यावर आता थोडं प्लास्टिक किंवा केळीची पानं जर पसरून घातली ना, ते रान आतल्यात कुजून जाईल आणि खतही होईल त्याला.
रान काढून झालं तर तयारी करूया जेवणाची. अवघड आहे, वाट बघताय किचन. आज बनवायच्या चपात्या. चला, सहा सात चपात्या बनवायच्या आहेत. चला, पीठ मळून घेऊया.
रोज असे जेवणाचे व्हिडिओ बनवायला नाही जमत, कारण मोबाईल कोण पकडणार, व्हिडिओ कोण करणार, हा प्रॉब्लेम असतो. सगळा पसारा पण असतो, त्यात आईचं करायचं असतं मध्ये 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 मध्ये, तर तो वेळ निघून जातो. आज जरा रिकामी होतं तर म्हटलं करूया.
आता आपल्याला बनवायची आहे बटाट्याची भाजी. चला तयारी करून घेऊया. आवाज येतो तो इथला नाही आहे, बाहेरचा आवाज आहे.
चला आता भाजी फोडणी घालून शिजत ठेवूया. सगळं घालून घेऊ, मसाले वगैरे परतून घेऊया. आता घालूया बटाटे आणि ठेवूया शिजत. चला, झाली भाजी तयार, म्हणजे होईल लवकरच, तोपर्यंत मी चपात्या करून घेईन. चला भाजी ठेवूया झाकून शिजायला आणि आता आपण पीठ मळून चपात्या करायला घेऊया. हे गोळे गोळे करायचं ना सगळ्यात मोठं कंटाळवाणं काम आहे, त्याच्या लाटायला बिटायला पटापट मस्त होता. मग जमतायत की नाही मला चपात्या बनवायला सांगा हां.
चपात्या बनवून झालेल्या आहेत, भाजी पण झालेली आहे. चला आता थोड्या वेळाने जेवण घेऊ. सगळं आवरलं आहे, आईला पण झोपायला दिलं, आई जेवण झालं आईचं, सगळं आवरून दिलं, औषधं वगैरे देऊन सगळं करून मोकळं केलं आहे. चला जेवून घेऊ. आज बाकीचं काय नाही केलं आहे, फक्त चपाती आणि भाजी. डाळ भात होती आईसाठी, मला काही नको, मला फक्त चपाती भाजी खूप झाल्या. चला जेवण घेऊया आणि मग आराम करू. एक व्हिडिओ एडिट करायचा आहे, तेवढं करणे मग आराम करेन.